तर आम्हाला हे सांगतात की बाबा हे तुम्ही एवढ्या एवढ्या जेसीबीतून फुलं उधळता, एवढ्या एवढं करता, मग एवढ्या गाड्या तुमच्याकडे, तुम्ही आर्थिक दुर्बल कसे? जर मी तुम्हाला सांगते छगन भुजबळकडे आज किती कोटीची प्रॉपर्टी आहे, मग ते का नाही आरक्षणातून बाहेर निघाले? आज त्या ओबीसी समाजात पण प्रगत समाज आहे, तो का आरक्षणातून बाहेर निघाला नाही? आम्हाला आरक्षण हे सरसकट सगळ्या मराठा समाजाला पाहिजे, सरसकट. त्याच्या कारण आज आम्हाला जर आमच्या मुलांची ओपनची मेरिट लिस्ट, तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, ओपनची मेरिट लिस्ट तुम्ही पहा, नव्वद नव् ब्याण्णव टक्क्याची मेरिट लिस्ट जर क्लोज झाली तर इकडं ओबीसी वाल्यांची अगदी ऐंशी सत्तर आणि अदर कास्टचं आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं आरक्षण हा ओबीसी ते ना, तर आम्ही ओबीसीवरच बोलणार, तर आम्हाला ओबीसीतच आरक्षण पाहिजे. आज आमची मुलं शिक्षण आजपासून जर माणसं म्हणतात आरक्षण भेटून तुम्हाला नोकऱ्या लगेच मिळणार आहेत का? नोकऱ्या एवढ्या सोप्या, नोकऱ्या जरी मिळत नसल्या तरी खाजगीत नोकरी करण्यासाठी जे शिक्षण लागतं ना ते ह्या ओबीसीच्या आरक्षणातून आम्हाला मिळणार आहे. त्याच्यासाठी आम्हाला ही ओबीसीचंच आरक्षण पाहिजे.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की
आणि इथून पुढे इथून पुढे आम्ही मराठा समाजाचा असे मराठा मराठा समाजाचं कसं तर manoj jarange patil म्हणतील तसं, म्हणून आम्ही हा पूर्ण मराठा समाज, हा तळागाळातला मराठा समाज जो घरी आज राहिला आहे ते सुद्धा शंभर टक्के मनोज दादांच्या पाठीशी आहेत. आणि आमच्या मराठा समाजाची तुम्ही तळमळ मीडियावाले जे दाखवताय ना त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद.
कोणाचे खासदार आमदार, आमचा आमचा आमदार नाही, आमचा खासदार नाही, आमचा सरपंच पण नाहीये. सगळे हे सगळे स्वार्थासाठी. सरपंच झाला का कोण तुम्ही कोण आम्ही विचारत नाही कोणाला.
मग तुम्ही कसा धडा शिकवणार? आता इलेक्शन जवळ आलेला आहे.
कोण आम्ही सगळं जरांगे पाटलाला जसे म्हणतो तसे आम्ही करणार. हां, जर आम्हाला जर रस्त्यावर जर उतरावं लागलं तरी आम्ही रस्त्यावर उतरणार. मग बळी जरी घेतला कोणाला तरी आम्ही सोडणार नाही कोणाला. हे आमच्या आमचं पाटील आहे आणि पाटलाचं रक्त आहे आमचं हे. हा, लाख मराठा.
एक मराठा एक मराठा
त्यांनी आम्हाला रस्त्यावर उतरायला लावलंय. हे अजित पवार, हा अजित पवार माणूसच नाही.
द्यावा ना मग.
माणूस जर असता त्यांनी आज मराठ्याला उतरून नसतं दिलं. तो आज पुण्याचा हे पालकमंत्री आहे.
छगन भुजबळला बोलायचं लाज झाली अजित पवार.
त्यांनी आज पुण्यात येऊन त्यांनी मराठ्यांची संबंध बघायला पाहिजे होती की मराठी लोक कसे वागतात, कसे येतात, कसे राहतात हे बघायला पाहिजे होतं. सिच्युएशन आता कसं एक माहिती आहे का, थोडं घराच्या बाहेर पडल्यावरती थोडं हाल होणारच. कारण आमचं आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना हँडल केलं होतं तेव्हा त्यांच्या काळामध्ये त्यांनी आम्हाला आता समजून घ्यायला पाहिजे होतं.
काय करताय सध्या?
हे सगळं टाळाटाळ टाळाटाळ टाळाटाळी हे फक्त मराठा लोकांना कसं तापून द्यायचं हे सगळं त्यांच्या टाळाटाळी.
टाळाटाळ आहे, टाळाटाळ, बाकी काहीच नाही.
हा बस, बाकी काहीच नाही. हा तापवायचं फक्त त्यांना.
त्याला फक्त उद्रेक होऊ द्यायचा आहे.
आणि मग यांच्या आता काल सुपा टोल नाक्यावर तुम्हाला माहिती असेल, सुपा टोल नाक्यावरती सगळ्या गाड्यांचे नंबर लिहून घेतल्यात का.
महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाला ना, हा,
हे जेव्हा तुम्ही आरक्षण तुमचं थंड होईल का तेव्हा सगळ्या गाड्यांच्या वरती तुमचे काय असेल ते तुम्ही केलं ना, समजा काय म्हणतात त्याला केस वगैरे म्हणतात ना त्याला, खटला तो निर्माण करणार आहे.
त्यावेळेस नोटीस. हा हो नोटीस.
हे अजून कायदे कायदेशीर कारवाई हे सगळं सरकार त्यांनी काल पोलीस बसून
कायदेशीर कारवाई करण्याचा
ट्रॅक्टरवाल्याला अगोदरच नोटीस गेलेल्या आहेत.
ठेवले सुपा टोल नाक्यावरती. हां, सगळ्यांना सगळ्यांचे नंबर लिहून घेतल्यात पोलिसांनी.
ट्रॅक्टरवाल्याला अगोदरच नोटीस आल्यात.
पुढची तयारी यांनी आता सुरू केली, फक्त हे आपल्याला कळत नाही. कारवाई करायचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे, पण का आपल्याला सुप्रीम सुप्रीम कोर्टाने आपल्याला आदेश दिलेला आहे, तुम्ही तुमच्या जातीसाठी तुम्ही लढू शकता.
हे आपण ते आपल्या आपल्यामध्ये येऊ शकत नाही. पण त्यांचं कसं आहे माहिती आहे का, नंतर ते आपलं आरक्षण नंतर थंड झालं, आपण मुंबईला गेलो, ते काहीतरी पुढं काय होईल हे आम्हाला माहिती नाही, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही. पण पुढचे त्यांचे नियोजन असं आहे, प्रत्येकाचा हाता
सव्वीस तारखेला डायरेक्ट येतील असं.
सव्वीस तारखेला मुंबईला येणारच प्रत्येक मराठा.
प्रत्येकाचा हातावरती प्रत्येकाचा आता हातावरती पोट झाले, जे मराठा समाजामध्ये आहे का प्रत्येकाचा हातावर पोट झालेले. कारण का मराठ्यांनी पीठ माग केले, मराठ्या आपलं सम सरकारने मराठ्यांचं पीठ माग केले असं झाले. पहिले लोकांचा हवा मराठ्यामध्ये नऊ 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 पोरं होत होती लोकांना, आता दोनच पोरं एक पोरं होते. कारण का तवाच्या वाटण्या आणि आताच्या वाटण्यामध्ये खूप फरक झालेला आहे. जमिनीमध्ये जमिनी सुद्धा नाही राहिल्या लोकांना आता.
एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरनं घात काढला तर मराठा समाजाचा पहिलाच ओबीसी आहे आणि तो कुणबी आहे. कुणबी आहे. आमचे सगळे भावंड कुणबी असताना सुद्धा आम्ही का कुणबी नाहीत हा प्रश्न आमचा आहे. सरकारला विचारतो आम्ही प्रश्न. चोपन्न लाख नोंदी आज सापडून सुद्धा सरकार कुठलाच अं, तयारी दाखवणार आहे, ठोस निर्णय घेणार.
ठोस निर्णय घेत नाही.
चोपन्न लाख नोंदी का सरकारनं दिल्या नाहीत आजपर्यंत? म्हणून दादा जरांगे पाटलानं सतत मागणी केली की चोपन्न लाख नोंदी दिल्याच पाहिजे. मग सगळ्या सोयरेला कशासाठी आरक्षण?
आणि सख्या सोयऱ्याला पुन्हा
आम्हाला कशासाठी आरक्षण? आमचे लेकरं बाळं पिढ्या आज बर्बाद झाल्या. इतकं बारीक बारीक लो पोरा दहा दहा वीस वीस हजार रुपये शिकून आज पुणे मुंबईला फिरता आहेत. आणि आता तुम्ही बघितलं साध्या साध्या ह्याच्यामध्ये आपल्या ओबीसीचे ग्राउंड लिस्ट कुठं लागते, मेरिट लिस्ट कुठं लागते, ओपनची मेरिट लिस्ट कुठं लागते.
ती दहा पंधरा मार्काचा फरक असतो.
आणि चांगले असे हुशार हुशार पोरं असून घरी बसण्याची वेळ आमच्यावर आली आहे, म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे.